नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार.
बघा, आज आपण आत्ता झालेल्या दोन हजार पंचवीसच्या मंथनच्या परीक्षेत आलेलं हे उदाहरण आहे आणि हे संमिश्र उदाहरण आहे, ज्याची तयारी आपण वर्गामध्ये घेतलेले होतो. तरी सुद्धा हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. म्हणजे हा मंथनला येतो, नवोदयला येतो, स्कॉलरशिपला येतो, एम टी एसला येतो, एन टी एसला येतो. ओके, मग असे उदाहरणं कसे वाचायचे, सार्थक लक्ष दे, आणि कसे सोडवायचे हे आता आपण बघणार आहोत. लक्ष द्या एक मिनिट सर्वांनी. आपल्याला पहिलं उदाहरण काय करायचं आहे? काळजीपूर्वक वाचायचं आहे. एकदा वाचून नाही समजलं तर दोनदा वाचायचंय. कितीदा वाचायचं? दोनदा. पहा, प्रथमेशकडे सव्वाशे जनावरे होती. किती जनावरे होती?
सव्वाशे.
सव्वाशे. सव्वाशे म्हणजे किती रे?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. त्यातील पस्तीस म्हशी होत्या, सत्तावन्न गायी होत्या. बघा, पस्तीस म्हशी, सत्तावन्न गायी व उर्वरित शेळ्या आहेत. इथं शेळ्यांची संख्या दिलेली आहे का? नाही. आणि आपल्याला तीच काढायची आहे. काय म्हणले तर प्रथमेशकडे असणाऱ्या शेळ्यांची संख्या ही गायीच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे? बघा, गायीच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे? कमी कमी आहे, जास्त आहे. जास्त आहे म्हणले की काय करायचं? बेरीज. कमी आहे म्हणले की वजाबाकी. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे? एकूण जनावरांचा विचार करावा लागणार आहे. एकूण जनावर किती होते रे?
सव्वाशे.
सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. पंचवीस.
बघा, हे स्वतःसाठी गणित लिहायचं, एकूण जनावरे. आता आपल्याला पस्तीस म्हशी आणि सत्तावन्न गाई. बघा, पस सत्तावन्न गाई, लक्ष द्या माझ्याकडे जरा. आणि म्हशी किती होत्या सांगा?
पस्तीस.
पस्तीस. यांची काय करायची रे? बेरीज करायची.
बेरीज.
करा. सात आणि पाच बाराला हातचा पाच आणि एक सहा, सहा आणि तीन किती झाले रे?
आता बारा. बाराला दोन. दोन. एक. सहा. नऊ. ब्याण्णव.
ब्याण्णव. मग एकूण जनावर किती होती?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस. एकशे पंचवीस मधून ब्याण्णव काय करायचं?
वजा.
वजा करायचं. तर कशाची संख्या निघणार आहे?
शेळ्याची.
शेळ्यांची. बघा, लक्षात ठेवा. आता एकशे पंचवीस वजा ब्याण्णव. एकशे पंचवीस ही एकूण जनावरं होती. किती जनावरे? आणि ब्याण्णव हे काय? गाई व म्हशी. गाई व म्हशी. आता नीट लक्ष द्या.
आणि तुम्हाला इथं कुणाची संख्या निघणार आहे?
शेळ्याचे.
शेळ्यांची. करा वजाबाकी. पाचातनं दोन गेले, तीन राहिले.
तीन.
बारा मधून नऊ गेले,
तीन.
तीन राहिले. किती मग शेळ्या निघाल्या?
तीन. चौतीस.
तेहतीस. शेळ्या किती आहेत?
तेहतीस.
तेहतीस. शेळ्यांची संख्या निघाली तुमच्या समोर.
हो.
गणित झालं का? नाही, अर्धच गणित झालं. आमन्या लक्ष दे. इथं बेरीज झाली, इथं वजाबाकी झाली. बेरीज आणि वजाबाकी ज्या गणितात असतं त्याला संमिश्र गणित असं म्हणायचं किंवा त्याला मिश्र उदाहरण असं म्हणतात. आता काय म्हणले, शेळ्यांची संख्या ही गायीच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे? गायीची संख्या किती आहे?
सत्तावन्न.
सत्तावन्न. मग आता काय करायचंय? सत्तावन्न मधून वजा करायच्या शेळ्या, ह्या गायी आणि ह्या शेळ्या.
चौतीस.
बघा नीट लक्ष देऊन बघा गणित. हा, तिसऱ्यांदा गणित करतोय आपण.
चोवीस.
पहिलं हे केलं, हे केलं, आता हे करत आहे. करा वजाबाकी करा.
दोन तीन चार.
सात मधून तीन गेले, चार राहिले.
चार.
पाच मधून तीन गेले, हा.
दोन. चोवीस.
मग मला सांगा, शेळ्यांची संख्या गायीच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे?
चोवीस.
चोवीस न कमी आहे. गायीची संख्या सत्तावन्न आहे आणि शेळ्या तेहतीसच आहे. शेळ्या तेहतीसच आहेत, गायी सत्तावन्न आहेत.
तेहतीस.
म्हणजे शेळ्या किती कमी आहेत?
चोवीस.
चोवीस शेळ्या कमी आहेत गायीच्या संख्ये एवढ्या येण्यासाठी. असं हे गणित तुम्हाला फिरवून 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 विचारलेलं आहे. आणि अशा असे जेव्हा गणित येतात तेव्हा शांत डोक्यानं एक गणित दोनदा वाचायचं आणि एक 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 क्रिया करायचं. पहिलं केलं, काय केलं? बेरीज.
बेरीज.
मग काय केली? वजाबाकी.
वजाबाकी.
आणि पुन्हा कितीने कमी आहे म्हणलं, म्हणून आम्ही काय केलं, ह्या गायीमधून शेळ्या वजा केल्या, म्हणजे आपल्याला एवढ्या शेळ्या कमी आहे.
वजा
गाई गाईपेक्षा चोवीस शेळ्या कमी आहे.
आहे.
मग इथं तुम्ही लिहू शकता गाईपेक्षा. बघा प्रश्न काय म्हणलाय, गाईच्या संख्येपेक्षा कितीने, शेळ्यांची संख्या गाईच्या संख्येपेक्षा कितीने कमी आहे? गाईपेक्षा शेळ्यांची संख्या, शेळ्यांची संख्या
चोवीस. चोवीस मोठी.
चोवीसने कमी आहे, चोवीसने कमी आहे. काय विचारलं तेच लिहायचं. कमी आहे, जास्त आहे का विचारलं का आपल्याला?
नाही.
नाही.
कमी आहे. समजलं सर्वांना उत्तर? गणित समजलं? असं किती जणांनी केलंय? चोवीस. कोणाकोणाचं उत्तर बरोबर आले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. फक्त सहा जणांचं. तुझं कृष्णा? बघा, फक्त सहा जणांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. असं करायचं नाही. जेव्हा असे गणित येतात तेव्हा गणित दोनदा वाचायचं आणि एक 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 क्रिया वाचून वाचून करायची. समजलं सर्वांना? Okay, thank you.